Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. शेजारील महाराष्ट्र आणि संपूर्ण Belgaum जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर Belgaum चे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी घटप्रभा, कृष्णा आणि हिरण्यकेशी नदीपात्रातील विविध भागांना भेटी देऊन पाहणी केली. सुदगट्टीजवळील घटप्रभा नदीच्या पुलाजवळ नदीतील पाण्याची आवक आणि सध्याची पाण्याची पातळी याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. तसेच संकेश्वर शहरात जाऊन संभाव्य पुरामुळे बाधित होणाऱ्या भागांची पाहणी केली. मोहम्मद रोशन यांनी मागील पुराच्या वेळी उद्भवलेल्या समस्यांबाबत चर्चा करून संभाव्य पुराचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्व खबरदारीच्या उपाययोजना करण्याचे निर्देश तहसीलदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी चिक्कोडीचे उपविभागीय अधिकारी बसवराज संपगावी, तहसीलदार कुलकर्णी यांच्यासह महसूल व पाटबंधारे विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. परिणामी कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील प्रसिद्ध ऐतिहासिक नृसिंहवाडी दत्त मंदिराला कृष्णा नदीच्या पाण्याने वेढले आहे. तसेच चिक्कोडी परिसरातील एकूण 5 पूल पाण्याखाली गेले आहेत. पावसामुळे कृष्णा, वेदगंगा, दूधगंगा या नद्या दुथडी भरून वाहत असून दूधगंगा नदीवरील 3 पुलांवर पाणी आले आहे. दूधगंगा नदीच्या वाढत्या पाणी पातळीच्या पार्श्वभूमीवर निपाणी तालुक्यातील कुन्नूर बारवाड, कारदगा भोज, कुन्नूर भोजवाडी पूल जलमय झाले असून दत्तवाड मलिकवाड तसेच कृष्णा नदीवरील बावनसौंदत्ती ते मांजरी पूल पाण्याखाली गेला आहे. Belgaum जिल्हा प्रशासनाने पाण्याखाली गेलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिगेट्स लावून वाहतूक बंद केली आहे. Belgaum तालुक्यासह शहर परिसरात आज आषाढी एकादशी भक्तिभावाने साजरी करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त सकाळी विठ्ठल मंदिरांमध्ये रूढी आणि परंपरेनुसार शास्त्रोक्त पूजा अर्चा झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. यावेळी आबालवृद्ध व भाविकांनी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत विठ्ठल मंदिरात गर्दी करून विठुरायाचे दर्शन घेतले. रांगेत उभे राहून विठ्ठलाचे दर्शन घेताना भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. आषाढीनिमित्त दिवसभर विठ्ठल मंदिरांमध्ये भजन संकीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
हिंदू मुस्लिम सौहार्दाचे प्रतीक असणारा मोहरम हा सण Belgaumसह शहर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Belgaum शहरात व परिसरात दरवर्षी मोहरमचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळीही पावसाची पर्वा न करता हिंदू मुस्लिम बांधवांनी मोहरम सण उत्साहात साजरा केला. शहरातील दरबार गल्ली येथील जुम्मा मशिदीजवळ शहरातील विविध भागात बसवलेले पंजा व ताबूत भेट देण्याचा कार्यक्रम पार पडला. पहाटेपासून गांधीनगर, टिळकवाडी येथील गवळी गल्ली, कॅम्प, रुक्मिणीनगर, आझादनगर, खंजर गल्ली, काकतीवेस, कलाईनगर, खंजर गल्ली व कांदा मार्केटमधील तसेच यासह अन्य ठिकाणचे पंजे व ताबूत भेटीचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी किल्ला तलाव मार्गे पंजा आणि ताबूत मिरवणुकीनंतर ताबूत आणि पंजांचे विसर्जन झाले.
गणेश आर्ट्स कला केंद्र, जुने Belgaum. आपल्या इथे लाडक्या गणरायाच्या रेखाचित्राप्रमाणे कलात्मक आणि सुंदर अशा 15 फुटीपर्यंत गणेश मूर्ती तयार करून मिळतील. त्वरा करा. सार्वजनिक गणेश मूर्तींचे बुकिंग फक्त 20 जुलै 2024पर्यंत. कृपया तुमची मूर्ती लवकरात लवकर बुक करा. संपर्क श्रीनाथ अष्टेकर, 9611845614. गणेश अष्टेकर, 9880603889.
भाजीपाला, कांदा यासह आता टोमॅटोच्या दरानेही उच्चांक गाठला असून टोमॅटोच्या लालीत अधिक भर होताना दराने शंभरीचा टप्पा गाठला आहे. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे चांगले दिवस आले असले तरी भाजीपाल्याच्या दरात दिवसेंदिवस होत असलेली वाढ गृहिणींसाठी धक्कादायक ठरत असून महिन्याचे बजेट अर्ध्यावरच येऊन संपत असल्याने चिंतेत भर पडली आहे. गेल्या महिन्याभरात 30 ते 40 रुपयांवरून 50, 60, 70 आणि आता थेट 100 रुपये प्रति किलो दराने टोमॅटोची विक्री होत आहे. मल्लिकार्जुन यांनी मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी Belgaum जिल्ह्याच्या अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभागाच्या उपसंचालक पदाचा पदभार स्वीकारला. सहसंचालक श्रीशैल कंकणवाडी यांची बागलकोट जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे. विजयनगर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या मल्लिकार्जुन यांची Belgaum जिल्ह्यात बदली करण्याचा आदेश सरकारने काढला होता. तत्कालीन सहसंचालक श्रीशैल कंकणवाडी यांनी नवीन उपसंचालक मल्लिकार्जुन यांच्याकडे पदभार सुपूर्द केला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या आठवड्याभरापासून संततधार पडणाऱ्या पावसामुळे राकसकोप जलाशयाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असून काल मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत जलाशयाची पाणी पातळी 2470.70 फूट इतकी झाली होती. गतवर्षीच्या तुलनेत ही पाणी पातळी 19 फुटाने जादा असून राकसकोप जलाशय तुडुंब भरण्यासाठी अजून केवळ 4 फूट पाण्याची गरज आहे. कर्नाटकातील खाजगी कंपन्यांमधील नोकऱ्यांचे आरक्षण नॉन मॅनेजमेंट पदांसाठी 75% आणि व्यवस्थापन स्तरावरील पदांसाठी 25% इतके मर्यादित ठेवण्यासंदर्भात विधेयक मंजूर करण्यात आले आहे, अशी माहिती कर्नाटकचे कामगार मंत्री संतोष एस लाड यांनी दिली.
बेंगळुरूमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना कामगार मंत्री संतोष लाड यांनी खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कन्नडिगांना नोकरीत आरक्षण देण्यासाठी विधानसभेत विधेयक मांडण्याचे मान्य केले आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्याच अधिवेशनात हे विधेयक मांडले जाईल आणि ते मंजूर केले जाईल, असे कामगार मंत्री संतोष लाड यांनी सांगितले आहे.